कोटी. अरे त्याला द्यायला दानत लागतंय, दानत. अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती, त्यांना घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. लेना जानता है, देना नहीं जानता है. मोठं मन लागतं त्याला, आबाळा एवढं. पण बापूचं काम बोलतंय, म्हणून विरोधकांनाही पाण्यात पाण्यात पण बापू दिसू लागलेत, कारण सांगोल्यात बापूंनीच पाणी आणलंय ना. आणि म्हणून त्यांनी दोन वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहेत, सिंचनासाठी आहेत. सांगोला उपसा योजना, बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली. चाळीस हजार एकर जमीन ओलिताखाली येईल. निरा उजव्या कालव्यातून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळेल. म्हैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल. टेंभू सिंचन योजनेतून दीड टीएमसी बापूंनी मिळवलंय. मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल. शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये, मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी, माऊड रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी, ड्रेनेजसाठी एकशे पंचवीस कोटी. बापू कामाला वाघ आहे आणि हा आमचा भारी माणूस आहे. बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळीज मात्र मायाळू हरणासारखं आहे, दयाळू आहे. दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू. आम्ही दोन वर्षापूर्वी जो उठाव केला, काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे. त्यावेळी बापू विनोद करायचे, आम्हाला हसवायचे. बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं. टांगा पलटी घोडे फरार.
अरे परिस्थिती तशी आली होती. बाळासाहेबांचे विचार विकले, बाळासाहेबांना नको होते ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं. महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. मग कसा राहणार बापू? बापू मला रोज सांगायचं, साहेब काय करताय येऊ, लवकर करा की, लवकर करा की. अरे मी म्हणालो थांब, त्याला नीट सगळं जुळवाजुळवी करावं लागते. आणि मग आमचं मिशन फत्ते केलं. आता बापू चिंता करू नका, तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली आहे. वीस तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्यात, लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत. इकडं मी सांगतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली. या लाडकी बहीण योजना आणल्यानंतर विरोधक म्हणाले, काय पंधराशे रुपये भीक देताय, लाच देताय का विकत घेताय? अरे मी बोललो, या माझ्या लाडक्या बहिणींना असले अपशब्द बोलणारे तुम्ही कुठं फेडणार पाप? कुठं हे तुम्ही, हे तुमचे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कोर्टात गेले, तुमची योजना बंद पडायला, तिकडं त्यांना कोर्टाने एक चपराक लावली चांगली. दुसऱ्या कोर्टात गेलेत, तिकडून पण एक लगावतील आता. अरे तुम्ही त्यांना विचारा, निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाले? का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले? का तुम्ही आमच्या मुळावर उठले? आणि म्हणून ये खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला जोडा दाखवायचा आहे.
म्हणाले, ज्या लोकांनी ही योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार. आणि म्हणाले सरकारनी ही योजना आणली याची चौकशी करणार, आमचं सरकार आल्यावर, आणि त्यांना जेलमध्ये टाकणार. तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल? माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, अरे कसल्या पोकळ घोषणा, पोकळ धमक्या एकनाथ शिंदेला देताय, याला हलक्यात घेऊ नका. या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला मनगटात ताकद असावी लागते, त्याला वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून वा लांडगा वाघ होत नाही. कोणाला धमकावताय? आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी, माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जाईल तर. पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणींनी अडवून धरलाय. तुम्हाला सत्तेत पोचू देणार नाहीत. तुम्ही या योजनेला विरोध केलाय. घरी बसणाऱ्यांना कायमच घरी बसवायचंय वीस तारखेला. आम्ही बघा जे बोलतो ते करतो. लाडक्या ए आमचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत केला आम्ही. दहा सूत्री कलम आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीसशे रुपये आम्ही करतोय. दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय. शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती, ती आम्ही पंधरा हजार करतोय. या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही. प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. वृद्ध माणसांना, ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे रुपये आम्ही करतोय.
जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना, माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार. ते आम्ही केले. आता झिरो झिरो बिल येते, झिरो झिरो बिल येईल. आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो, त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. <clears throat> आणि थांबा बोलतो, शांत राहा. आणि अरे सरकार आल्यावर लाल दिवा भेटेल ना. पहिलं सरकार आणायचं, महायुतीला आणायचं. बघा सरकारने काय काय केलंय बघा. अरे दोन वर्षात काय केलंय बघा, सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता पंधराशेचे एकवीसशे केले, वयस्कर माणसांना एस टी प्रवास फुकट, महिलांना एस टीचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडी अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला, मी साडेतीनशे कोटी रुपये दिला, साडेतीनशे कोटी.
एक लाख लोकांचे जीव वाचवले, एक लाख. शेतकऱ्यांना टेंभू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट, जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी. हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोरगरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाचं काय जात आहे? आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे, पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता, घेणारा बसला होता, घेणारा. आणि म्हणून बापूना तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का? सगळ्यांनी हात वर करून मला सांगा. एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतं जरी गोळा केली तरी समोरच्याच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता सांगोल्यात इतर कुणी नको, ऐरा गैरा नको, फक्त बापूच पाहिजे. आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबूतीने तुमची इच्छा पण एकनाथ शिंदे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. या ठिकाणी.
अय शांते, कुठं चालली? उन्हांदा माहेरी वाटतं.
बायकासनी एस टी बसच्या तिकिटावर पन्नास टक्के सूट दिली आहे.
पण कधी विचार केला, ही योजना बंद झाली आणि दुसरं सरकार आलं तर?
म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती हाय तर बायकासनी एस टीच्या तिकिटावर पन्नास टक्के सूट हाय.
मी यांची जेव्हा मुलाखत केली होती तेव्हा मी त्या मुलाखतीची सुरुवात अशीच केली होती, you can like him, you can hate him, but you cannot ignore him. दोन हजार नऊ ते चौदा राजकीय स्थित्यंतर झाली असेल, परिस्थिती बदलली असेल, बाकी इतरही, पण त्यांच्याबाबतचे विधान आजपर्यंत बदललेलं नाही आहेत. आज महामुलाखतीमध्ये आपल्यासोबत आहेत मनसे प्रमुख राज ठाकरे. राजसाहेब, खूप खूप स्वागत आहे. मी आता जशी सुरुवात केली, परिस्थिती तीच आहे, पक्षाला.